येतोय हा काय माहिती, किती वेळाने फोन उचललाय माझं. ह्याचं काय चाललंय मला समजत नाहीये. आला तू?
बोल.
असं का बोलतोय रे आल्या आल्या?
मग काय बोलू आता, मी कामात होतो. काय सारखं सारखं फोन करीत असते का?
तुला कामातून टाइम भेटतो की नाही रे माझ्यासाठी?
नाही भेटत, मला लय काम असतंय.
लय काम असते. पहिलं नव्हतं तुला काम आहे की नाही?
बरं बोल, काय काम आहे तुझं?
असं आल्यावर लगेच बोलावंच लागतं का?
मग बोलायचं नव्हतं मग कशाला बोलवलं मला? तू काय म्हटली, अर्जंट काम आहे, लवकर ये.
मला वाटलं आल्या आल्या प्रेमाने बोलशील, पण नाही, आल्या आल्या भडकायला लागलायस तू माझ्यावर.
हे बघ, मला टाइम नाही अजिबात. तुला बोलायचं असेल तर बोल, नाही तर मी लगेच निघतो.
बरं बोलतेच मी. बघ मला सांग, तू लग्न कधी करणार आहे रे? आता आपल्या रिलेशनला एक वर्ष झाले. हा, मी तुझ्यासाठी यांना कोणतं स्थळ पण बघत नाहीये. माझे मम्मी पप्पा किती वेळा म्हणतात हे बघ ते बघ, असं चांगला मुलगा आहे तसं चांगला मुलगा आहे, मी तरी नाही बघत. तुझं नेमकं काय चाललंय मला ते तरी सांग.
एक काम कर, तुला स्थळ येतात ना?
हा.
अं, बघ ते, आणि एखादं पोरगा आवडलं तर लग्न करून टाक.
काय?